INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या सामाजिक संदेशाच्या अनुषंगाने गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत रोट्रॅक्ट क्लब ऑफ अंबरनाथ तसेच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ तथा प्लाझ्मा ब्लड बँक डोंबिवली यांच्या संयुक्तिक विद्यमाने तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व तथा युवा सेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य निखिल चौधरी यांच्या विशेष सहकार्यपूर्ण सहभागातून एक दिवसीय रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ नागरिक सभागृह अंबरनाथ पूर्व येथे सकाळी नऊ ते दुपारी तीन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. रोट्रॅक्ट क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या माध्यमातून आयोजित सदर रक्तदान शिबिराला अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तब्बल चाळीस लोकांनी रक्तदान करीत आपले अमूल्य कर्तव्य पार पाडले. तसेच सदर रक्तदान शिबिराला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा युवा सेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य निखिल चौधरी यांनी देखील विशेष उपस्थिती लावत आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या सामाजिक संदेशाच्या माध्यमातून सदर रक्तदान शिबिराचे प्रमुख आयोजक रोट्रॅक्ट क्लब ऑफ अंबरनाथचे संपूर्ण पदाधिकारी तथा कार्यकारिणी सदस्यांचे सदर स्तुत्य उपक्रम आयोजनाबाबत अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच युवा सेना कार्यकारिणी सदस्य निखिल चौधरी यांनी कौतुकास्पद गौरवोद्गार काढीत त्यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच सदर संस्थेच्या पुढील सामाजिक वाटचालीबद्दल देखील त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील रक्तदात्यांना जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल सुनील चौधरी यांनी केले. सदर रक्तदान शिबिराचे प्रमुख आयोजक रोट्रॅक्ट क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर रक्तदान करणाऱ्या तब्बल चाळीस रक्तदात्यांना कार्यकारी मंडळ सदस्यांच्या माध्यमातून रक्तदानाचे पवित्र कर्तव्य पार पडल्याबद्दल प्रशस्तीपत्रक देत त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. तसेच सदर रक्तदान शिबिरासाठी निखिल चौधरी यांच्या माध्यमातून आर्थिक नियोजनाच्या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ या संस्थेला ज्येष्ठ नागरिक सभागृह विनामूल्य स्वरूपात उपलब्ध करून दिल्याबद्दल आयोजकांनी निखिल चौधरी यांचे विशेष आभार मानले. तसेच आगामी काळात देखील असे व इतर अनेक स्तुत्य उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला. Bureau report, India Times News.
अ, नमस्कार, अ, मी रोट्रॅक्टर मिहीर अनुष्ठाने, रोट्रॅक्ट क्लब अंबरनाथचा अध्यक्ष. आणि इथे दरवर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी देखील आम्ही आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही इथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि आतापर्यंत आता एक वाजलेत आणि साधारण पस्तीस ब्लड युनिट्स आम्ही आतापर्यंत कलेक्ट केलेत. आणि अ, हे अ, हे शिबिर दुपारी तीन वाजेपर्यंत चालणार आहे आणि आम्ही अपेक्षा करतो आहे की पन्नासपर्यंत युनिट्स आम्ही कलेक्ट करू शकू आजच्या दिवसात. स तर माझं आवाहन आहे की कृपया सगळ्यांनी यावे आणि रक्तदान करावे आणि घेऊन आणि ह्या शिबिरासाठी आम्हाला अ, आमदार बालाजी किणीकर यांनी आणि युवासेना नेते अ, निखिल सुरेश चौधरी यांनी भरभरून आम्हाला सपोर्ट केला आहे. आणि अ, हा जो हॉल आहे, ज्येष्ठ नागरिक हॉल, त्या हॉलसाठी पण आम्हाला अ, निखिल चौधरी यांनी खूप अ, जास्त मदत केली आणि त्यासाठी आम्ही त्यांचा धन्यवाद करतो. तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं, त्याच्यामुळे माझं आणि माझ्या क्लब रोटरॅक्ट क्लब अंबरनाथ आमच्या सगळ्यांचं निवेदन आहे की कृपया अ, आता तीन वाजेपर्यंत हे कॅम्प इथे चालू असणार आहे शिबिर, तर कृपया सगळ्यांनी यावे आणि रक्तदान इथे करून जावे ही विनंती. आणि ह्या शिबिरासाठी आम्हाला प्लाझ्मा ब्लड बँक यांच्याकडून पण समर्थन मिळाले आहे, त्यासाठी त्यांचं पण त्यांचे देखील धन्यवाद.
ओके.